उमरगा तालुक्यातील येणेगूर शिवारात भर रस्त्यावर प्रवाशांना अडवून दरोडा टाकल्याची खळबळजनक घटना उघडकीस आली आहे. गुरुवारी मध्यरात्रीच्या सुमारास सोलापूर येथील एका डॉक्टर कुटुंबाला पिस्तुलाचा धाक दाखवून अज्ञात 6 ते 7 दरोडेखोरांनी सुमारे 80,000 रुपये किमतीचा ऐवज लुटून पोबारा केला आहे. सोलापूर येथील डॉक्टर अब्दुल जुनेदी हे आपल्या कुटुंबांसह कारमधून प्रवास करत होते. गुरुवारी मध्यरात्री तुगावपासून सुमारे 1 किलोमीटर अंतरावर येणेगूर शिवारातील एका वळणावर त्यांची कार रोडवर आडव्या ठेवलेल्या एका लोखंडी जॅकवर आदळली. कार थांबताच आणि फिर्यादी आणि त्यांच्या नातेवाईक वाहनामधून खाली उतरताच अंधारातून आलेल्या अज्ञात 6 ते 7 व्यक्तींनी त्यांना घेरले. या दरोडेखोरांनी फिर्यादींना आणि त्यांच्या कुटुंबाला काठी आणि पिस्तुलाचा धाक दाखवून दहशत निर्माण केली. धाकदडपशाहीत दरोडेखोरांनी फिर्यादींच्या जावई आणि भाची यांच्याकडील रोख 23,000 रुपये आणि 10 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने असा एकूण सुमारे 80,000 रुपये किमतीचा ऐवज जबरदस्तीने हिसकावून घेतला आणि अंधाराचा फायदा घेत तेथून पसार झाले. या घटनेने भयभीत झालेल्या डॉक्टर अब्दुल गफूर जुनेदी यांनी मुरुम पोलीस ठाणे गाठून तक्रार दिली. त्यांच्या फिर्यादीवरून मुरुम पोलीस ठाण्यात अज्ञात 6 ते 7 दरोडेखोरांविरुद्ध भारतीय न्याय संहिता BNS कलम 310(2) आणि 311 अन्वये गुन्हा नोंदवण्यात आला आहे.